बघा, एक पाण्याची टाकी दोन छेद तीन भरलेली आहे. ती टाकी एका नळाने बारा तासात भरते आणि दुसऱ्या नळाने आठ तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एका वेळी चालू केले तर ती टाकी पूर्णपणे रिकामी होण्यास किंवा भरण्यास किती तास लागतील सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, प्रश्न सापडतोच हा विश्वास. आता एक नळ टाकी बारा तासात भरतो. टाकी भरणाऱ्या नळाचं तासाचं कार्य, हा एक नळ बारा तासात टाकी भरण्याचं काम करतो. या नळाचं एका तासाचं टाकी भरण्याचं कार्य काय? अर्थात एक छेद बारा. हे एक छेद बारा का हो सर? तर त्या टाकी भरणाऱ्या नळासाठी किंबहुना टाकीचे बारा भाग ठरत असतील तर तो नळ प्रति तास एक भाग याप्रमाणे तो टाकी भरणार, म्हणून एक छेद बारा त्या टाकी भरणाऱ्या नळाचं प्रतितास कार्य. दुसरा नळ टाकी रिकामी करणारा, टाकी रिकामी करणारा दुसरा नळ आठ तासात टाकी रिकामी करतो. म्हणजे रिकामी टाकी करणाऱ्या करणाऱ्या रिकामी टाकी करणाऱ्या नळाचं तासाचं कार्य काय? म्हणजे टाकी रिकामी करण्याचं, अर्थात एक छेद आठ. टाकी रिकामी करणारा हा नळ, त्याच्यासाठी त्या टाकीचे एकूण आठ भाग ठरतात. प्रत्येकाची आपली आपली एक एक क्षमता असते. दुसऱ्या नळासाठी जो टाकी रिकामी करतो, टाकीचे आठ भाग ठरू शकतात, तो ती टाकी आठ तासात रिकामी करू शकतो. याचा अर्थ प्रति तास टाकीचा एक भाग याप्रमाणे टाकी रिकामी करण्याचं कार्य करतो. म्हणजे या टाकी रिकामी करणाऱ्या नळाचं तासाचं कार्य एक छेद आठ. बर, आता दोन्ही नळाचं गोष्टी लक्षात घ्या. दोन्ही नळाचं दोन्ही नळाचं एका तासाचं कार्य किती बाबा?
ते भरण्याचा असो का रिकामी करण्याचा असो, हा प्रश्न मनाशी आम्ही केला पाहिजे. तेव्हा एक छेद बारा याच्यामधून एक छेद आठ वजा करा, लक्षात घ्या. भरणे वजा रिकामी करणे, हा नळ टाकी भरतो, हा रिकामी करतो. एका तासामध्ये टाकी भरण्याचं किंवा रिकामी करण्याचं काय कार्य होते बाबा? तर आठ एक आठ तिरप्या गुणाकारानं छेद समान करणे म्हणजे या छेदाने या अंशाला गुणणे, मधात वजा चिन्ह या छेदाने या अंशाला गुणणे, बारा एक बारा, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार बारा आठ शहाण्णव. अंशातली वजाबाकी कशी तर वजा चार. का वजा चार सर? तर हे आठ अधिक आहेत, हे बारा वजा आहेत, एक संख्या अधिक एक संख्या वजा. तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडणे हा गणितीय गुणधर्म. छेदस्थानी शहाण्णव म्हणजे चार एक चार चार गुणिला चोवीस म्हणजे शहाण्णव, मात्र हे वजा आला, पूर्णांक कसा आला? वजा आला. म्हणजे वजा एक छेद चोवीस टाकीचा एकूण टाकीच्या चोवीस भागातील एक भाग रिकामा करण्याचं तासाचं कार्य आहे दोन्ही नळाचं, जर का दोन्ही नळ ॲट अ टाइम सुरू केले जातात. प्रश्न जो विचारला इथपर्यंत लक्षात घ्या. दोन्ही नळ एका वेळी चालू केले तर ती टाकी पूर्णपणे रिकामी होण्यास, म्हणजे ही भरलेली सध्या भरलेली बरं का दोन छेद तीन एवढी सध्या भरलेली ही टाकी रिकामी होण्यास किती तास लागतील एवढाच प्रश्न पाहिजे होता. मग या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित असावं परीक्षार्थ्याकडून, माझं असं वैयक्तिक मत. एका तासाचं हे टाकी रिकामी करण्याचं कार्य इथं छेदस्थानी मांडायचं, म्हणजे वजा एक छेद चोवीस. इथं वजा मांडा नका मांडू, एका तासामध्ये टाकीचा एक भाग रिकामा होतोय, कमी होतोय, म्हणून हे वजा चिन्ह. हे मांडले काय न मांडले काय, गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो. हा बनला संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला स्वरूपात घ्यावा लागतो, म्हणजे किंवा अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे उलटा गुणाकार. ही साधी आणि सोपी तरा तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. जसं दोन छेद तीन अंशातले पद असेच गुणिला हा अपूर्णांक उलटा करा, म्हणजे चोवीस छेदस्थानी एक. हे वजा चिन्ह मांडा नका मांडू, हे वजा चिन्ह याच्यासाठी आहे की एका तासामध्ये दोन्ही नळाचं कार्य काय आहे, एक भाग टाकी रिकामी करणे.
प्रश्न विचारला की ही सद्यस्थितीत दोन छेद तीन भरलेली, अर्थात दोन छेद तीन एवढ्या स्वरूपात भरलेली ही टाकी रिकामी होण्यास लागणारा वेळ किती? मग हे वजा चिन्ह मांडा नका मांडू. या वजा चिन्हाचा अर्थ असा की एका तासामध्ये दोन्ही नळ ॲट ए टाइम सुरू केले तर एका तासाचं कार्य दोन्ही नळाचं कोणतं? एक भाग टाकीचा रिकामा करणे, कमी करणे, म्हणून वजा चिन्ह. गोष्ट लक्षात आली असेल. पुढे चला. तीन आठ चोवीस असा भाग दोन गुणीला आठ म्हणजे आठ दोन्ही सोळा तास. हे लेकरांनो तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथं लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट मला असं वाटते, पण एकदा पाहू आपण टॅली करू. ही जी सद्यस्थितीत दोनशे तीन भरलेली टाकी आहे रिकामी होण्यास सोळा तास लागतात. मात्र पुढे एक आणखी प्रश्न विचारला तर ती टाकी पूर्णपणे रिकामी होण्यास किंवा इथं मी एक मारली थोडीशी, किंवा ती टाकी भरण्यास किती तास किती तास लागतील? बघा आता आता भरण्यास किती तास लागतील, ही रिकामी करण्यास दोनशे तीन टाकी वाटल्या इथं मांडतो, दोनशे तीन टाकी रिकामी करण्यास रिकामी करण्यास लेकरांनो लक्ष द्या सोळा तास लागतील. हे झालं एका प्रश्नाचं उत्तर. आता ती टाकी जिचे एकूण भाग चोवीस आहेत लेकरांनो, भरण्यास किती वेळ लागेल आपण काढू. भरण्यास वेळ हा प्रश्न मनाशी इथं भाग आणि इथं तास दोन छेद तीन, चोवीसचे दोन छेद तीन करा, चोवीसचे दोन छेद तीन किती बाबा, तर तीन आठ चोवीस अर्थात आठ दोन्ही सोळा भाग, सोळा भाग भरणे काय रिकामी करणे काय? रिकामी करण्यास जर सोळा तास लागतात तो भरायचा प्रश्न येतच नाही. मला असं वाटते हा जो प्रश्न आहे पुढचा हा प्रश्न विचारायला विचारायला नकोच होता असं मला असं वाटते. प्रश्न इथपर्यंत ठीक आहे, पुढे या पडताळ्यात हे गणित बसत नाही लेकरांनो. आपल्याला इथपर्यंत ठीक आहे, कुठपर्यंत हा प्रश्न कसा विचारायला हवा होता की बाबा ती जर दोन्ही नळ एका वेळी चालू केले तर ती टाकी पूर्णपणे रिकामी होण्यास किती तास लागतील, हे किंवा भरण्यास हा शब्द प्रयोग करणं मला असं वाटत नाही गरजेचं होतं, हे मापात बसत नाही.
टाकी भरायचा प्रश्नच निर्माण होत नाही मला असं वाटतं. प्रत्येक तासाला फक्त टाकीचा एक भाग रिकामा होतो, भरल कधी याचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. आणि या प्रश्नामध्ये असलेली दुरुस्ती ही सुद्धा वेळीच केली पाहिजे. हा, इथपर्यंत ठीक आहे की बाबा दोन्ही नळ एका वेळी चालू केले तर ती टाकी पूर्णपणे रिकामी होण्यास किती तास लागतील? कोणती टाकी? दोनशे तीन सद्य सद्यस्थितीत भरलेली असलेली, त्याचं उत्तर सोळा तास. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करता येईल. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.